आज उपवास हा, तेव्हा सगळ्यांनी आपली जेव केव्हा.
ही कवटा खाव केव्हा ही बघा.
हा.
डेटॉल आमच्या
कशा तुझ्या माशाचो हा वास जायत नाही हा.
जायत नाही मग काय लावू?
अगे सेंट मला असो आता.
शेण लावलं तर त्यांना सारखं वास येत.
ह्या मॅडम बघा, हे मॅडम कुलवणी करण्यातच गेला एक नंबर.
नमस्कार.
एखाद्या एक धानिक घालतील माऱ्याक. जामसण करीन तुमका हाली बरेच दिवस दिसली नसत ही बघा, मग बघून घ्यावा.
मग बघून घ्यावं बाबा. हे घे गो.
मेन काम असतं पोस म्हटलास की मेन जेवणाचा काम हा, आणि ता चुलीवर केला जाता. ह्यांचा काय चालला बारीच आगत पेटत नाही अजून. तू काय करत बघूया री, तुझ्या जीवाच्या मनानं तो डावूला री
मी ढवळते तर तांदूळ.
वाजला गे.
तो तुझ्या वडीन.
ढवळ तर. <clears throat> मगाशी काय सांगत होतं?
कोणचो नाही कोणाक मे आणि बायकांचो झालो खेळ.
ये बाय माझ्या काय बा वाक्य सांगली
काय गो केलंय? प्लास्टिकचे तांदूळ इले हो.
गाळण खाई यार.
असा कसा कोणी सांगले?
तांदूळ
बघूया.
तांदूळ पेवाक लागले काय हे बघ
फुगले पुरये.
आता फुगतो आता जाडी होत बरोबर.
हा
आमचे नाही फुगत.
तुमच्या काहीतरी पिठात फॉल्ट हा. तर हे बघा कडे मासे सौंदाळे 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 पुन्हा दाखवतो. हे बघा कसे आहेत ते. हे बघा,
सौंदर्याचं साथ होता.
हे बघा पुरिये फुगत नाहीत, त्यामुळे आता अंगावर काढूचा लागणार आहे.
काटगे आमच्याकडे
जमसणकरनी काढ घे.
इल्या गेल्याची भूता काचाची कोण मेल्याची रानपोराची असली तर चल पुरं फुगवून दे.
<laughs> आत्ता बघ असली असली तुमची पुरिये फुगत आणि त्यांचे फुगत नाही म्हणून विचार.
आमचे फुगत.
माका विचारूक सांगलेली वय ना गे.
अकडे पुऱ्यांका तेल लावतो ते तकडे पीठ लावतो म्हणून त्यांचे फुगत नाही.
जामसणकरनी टेन्शन इला पुरी फुगत नाही हा.
काय एकान उठानी स्पर्धा आता एक कोणची
प्रत्येकाने होय होय
थांब
म्हणजे कळात पटकन घाला.
अस्मिता आधी ही सोड. घे फुगलो.
हे सोडतो तू, तुका सोडूक येत हे बघ
मग
डोळ्या सोयीला पाणी
माकडला पुणग्यात पुरिये सोडता की काय
अहो तशी टाकलं सुद्धा गुण घालतलस तू.
एका नाया माहिती आहे ताब.
ते हात घाली ना त्याला.
अगं ऐतेशी ना टाकूची नसता.
होय रे माका माहित आहे.
आता काढून ठेवला ते तुमका देखावतोय. अगे एका एकाची साईज एवढी मोठी हा, एक ये ये एक एवढी.
दोन एकर आणि काय
व्हिडिओ बघतली आता ती साईज दाखवतोस तू. ही ए टीम आणि तकडची बी टीम हा. तकडचे गोरे आहेत पुरिये कसे ते काय पण म्हण काकी, ते बस सोडल्याने की फुगतात त्यांच्या. हा
नाही ते काय असं नसतं.
चव फुगतो. हे बघ फुगले फुगले. आता थंय माल नाही तर कॅमेरो मी आमच्या हाताकडे नाव खराब चालू पहिला आकडे. हे बघ मी सोडलेले फुगले बघ.
काय घे काय करतो?
ही पुष्पाच्या गोवासाठी मोदक आणि नेवरी बघ.
हा मग पुष्पासाठी नेवरी आणि मग गोवासाठी मोदक.
मोदक असलो काय दोघांका वाढायचा या.
हा मग जोड्यान बसूया पुन्हा पोसाक.
जोड्यान.
तुमची टीम झाली पुरी हा ना, बघूया कशी होते.
आधी कोणाचे जास्त झाले ते बघ.
जास्त तो विषयच नाही हा.
जास्त नाही. तू परीक्षक बरोबर नाही तू. गोरे आणि काळे बघूचत. गोरे एवढे खास नसतं, काळे तरी
काय आला?
आग्रह करीत राहतात म्हणून ह्या असा पटापट खावचा लागता.
पटापट नको, हळूहळू खा.
नाही तर माझा जवान एवढं
श्रीखंड हव्या.
चांगले गुलाबजाम माका फक्त बांधवान दी. म्हातारी घराकडे हा म्हणून काय रे.
दाताक लागतील.
मासे बिशे खायत नाही मी जास्त.
चे
हे आग्रह करतात रे.
बरोबर.
घे बाय, पाणी कमी पी पण मासे खा.
काय मग कसं वाटलं जेवण तुला?
मीठ कमी आहे आणि मटणात हडकू नाही या कवाले.
हडकू गौरव नाही खालाय
माका एक मगाशी गावले.
बघलं. टेन्शन म्हणजे खयचो टोप घासू तर विचारात पडली, बारको घासू की
ओ परब मॅडम इकडे या.
काय घे.
डोका खांदू नको, टोप खांदूचो.
तू एवढी मॅडम आहेस होय ना? नमस्कार मित्रांनो, ColoursOfKonkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो शिगमो झालो, बघितलाच असाल शिगम्याचे व्हिडिओ. मग शिगम्याचा मेन म्हणजे पोस्ट असता. पोस्ट पॉस आमच्याकडे त्याका पॉस म्हणतात आणि मराठीत त्याका पोस्त म्हणतात. आम्ही मालवणीत पॉसच म्हणतो सगळीजणं. आणि ता आज आमच्याकडे हा तर काही जणांकडे मटन चिकन वगैरे असतात, तर आमच्याकडे आज मोरीचा मटन आणि सौंदाळेत आणलेले मासे आहेत. कारण आम्ही चिकन वगैरे कोण खात नाही, काही जण खातात, त्यामुळे मासे वगैरे आणलेले आहेत. तर सगळी तयारी चालली आहे जेवणाची. शिगम्यात दमान दमान नाचान बोमटान वाजून दमलेले असतात, त्यामुळे सगळ्याचा मिळान. नंतर आम्ही शेवट गेल्या वर्षी बघितलं असाल, पण त्या लेट झाला. तर ह्या वर्षी लवकरच हा विनू थांबणार होतो, पण त्याका जायचं असल्याकारणानं, मुंबई काम असल्याकारणानं गेलो, थांबलो नाही. तर चला बघूया. ही बघा सगळी जेवणाची तयारी चालली आहे. आगी आताशे पेटवलेली आहेत चुली. हे बघा सगळी आमची मंडळी जेवणाच्या तयारीत लागलेली आहे, जोरदार तयारी चाललेली आहे. अरे हे बघा इकडे माशांचो बेत चालू आहे बघा. काय म्हणतो मग कुबळेकरणी,
फवारणी बोला.
बोल काय ता, बऱ्याच दिवसांनी तू गमतस म्हणून तू बोल.
हाय, मी
पहिल्यांदाच आमचे पहिल्यांदा ना तशी झाली लग्नाच्या टायमाक होऊये बिवये मनान भारी केल्यान काम.
पहिल्यांदाच गावतोय. तसं झालंय लग्नाच्या टायमाचे होत होय.
मग
परत विनूच्या जिला घेतले तर थंय माडाखाली थंय पण आयलो.
हा
त्याकडे आज पोसा तेव्हा सगळ्यांनी आपली जेव केव्हा.
ही कवटा खाव केव्हा ही बघा लय आवडतात आमका.
हा या आता बारीक केलेला हा या सगळा या रोंबाट या सगळा आता मांजरांका घालणार.
खाव केव्हा
पवारने मासे कसले आहेत मग त्या सांगलंच ना.
या सौंदाळ्या खाणाऱ्यांका सौंदाळे आहोत आणि मोरीचा मटण खाणाऱ्यांका मोरिया. हा
ह्या घेतलाच खरा माशाचा. काल माझी बायको सारवून ठेवून गेली.
गेली हा. आणि आता खया
खय गेला
फिराक काहीतरी गेला.
आज खाणार कोण?
मी असताना काय काळजी करतो.
हा तू खातलो पण बायको नको.
वास घ्या.
उद्या परत म्हणाल अरे सारवलेला वास कसला येतोय, माशाचा येतोय.
मग
सौंदाळे येते बघा परातभर.
हा हे सौंदाळे आणि अकडे अकडे देखो.
आणि अकडे बघा मोरीचा मटण.
हा मोरीचं मटण. हा
म्हणजे कसं काय करणार मग एवढा?
ह्या आता आम्ही सुक्या बनवणार, हे पण सुक्याच बनवणार.
साफ करून झाले एवढे, त्यामुळे जोरच केला चौघांनी.
डेटॉल आमच्या थंय पण होतं.
कशा तुझ्या माशाचा हा वास जायत नाही. हा
जायत नाही मग काय लावू?
अगे सेंट मला असो आता
अरे शेण लावलं तर त्यांना सारखं वास येत नाही.
हाताचा वास जायत ना. अगे एक घास जास्त जातलो.
अगो 2-3 दिवस फावरा घेतलंच नाही तरी चालत. मग आपणाक तोंडा काय नसलं तर हात पुढे न्यायचो,
मासे साफ करून भरपूर माणसं होती, कोणी नाही गेला.
मग 2 दिवस आठवण काढणार नाही ही माशाची.
तोच हात पुढे नेत राहायचो. माशाचं नाव काढू मग परत गावचा.
ये पवन.
प्रत्येकाच्या पुढ्यात ठेवण्याचा नमस्कार कर.
ह्या मॅडम बघा, हे मॅडम कुलवणी करण्यातच गेला एक नंबर. एखाद्या एक धानिक घालतील माऱ्याक. जेवण बिवण काय काय सांग जरा.
मोरीचं मटण पुरे, ते पुरे म्हटलं तर काय आला?
आणि काय पुरे कसले पुरिये की वडे? वडे पुरे कसले? हा इका जाऊ दे, इका जाऊ दे. हा जामसण करीन तुमका हाली बरेच दिवस दिसली नसत.
सौंदाळे
ही बघा मग बघून घ्यावा, बरेच दिवस दिसत ना.
मग बघून घ्यावं बाबा,
आबा दिसता तरी नाही तर का हाली काही गमतच नाही.
फुगड्यापासून बघलं बाबू कडनं मागायचं आहे
का चाय झाली देऊन तू लेट इल काय गे चाय पियालाच ना? तुम्ही मासे साफ करीत होता तेव्हाच तुमका मिळाली नाही. थांबा मग. ही का मेन मेन काम ही मध्ये ह्या करीत होती, टंगराईत होती. हा ह्या बघा इकडे सगळी सेटलमेंट चालली आहे. पप्पा तिकडे लाईनीत काम लावतात. मेन काम असतं पॉस म्हटलास की मेन जेवणाचा काम हा, आणि त्या चुलीवर केला जाता. हा इकडे जेवण आहे. हा अरे इकडे निवेदाचा जेवण चाललं आमच्या. तर अकडे काम असतं निवेदाचा. देवाक निवेद दाखवचा जेवण अकडे असतं. कडे मटणा बिटणात काय नसतं. आता कसे मासे बिशेचे हात घातलेले आहेत ना, देव परत आमचो भडका <laughs> होय ना.
वास येता नुसता.
हे बघा अकडे निवेदाचा जेवण हिच्याकडे आहे. पण तू मटण खावचा नाही हो केलंस म्हणून, नाहीतर गप कधी
नंतर खाणार. निवेद करून झाल्यावर खाऊ काय?
हो नाही खायचा.
होय होय खाणार.
मधीच गडप का होतं. डाळ बघायची मोजून घातला ना, एक एक डाळ आपली मोजला असता दोघांनी.
मोठं खेका होईल, मोठूक नको. पिशवीला ठेव, खेका वयाचं मिळते तुका.
ठेवून दे तू
नाही ते ठेव
मासो नेऊक मिळा.
खटलो काय त्यास मासो.
काय मुकेश सांगता?
आईच्या काय बोलतच नाही.
काय बोला, कांदो कापतोय बघ.
पानाच्या ते पानाच्या तोंबडो तिच्या तोंडात.
पान नाही हा. तो म्हैशीची वाट बघतोय.
म्हैशाची वाट बघतो ऐती का पाणी मेला हो.
ती नाही काय ही झाली, जुन झाली.
यांचा काय चालला भारीच, आगच पेटत नाही अजून. चूल जवळ कर, जवळ कर.
हो थंडा सगळ्यांका.
काय थंडा तुमका थंडा हव्या देवा आणतोय मी.
आता तू द्यावचा आमका असं काय गवळणी आमका द्यावचा.
तुम्ही म्हणता थंड हव्या तुमका. हो काय कोण पैसे दी.
हा देते जा घेऊन.
हा तेच घे, तेच घे, पेप्सेक पैसे देता.
माणसं मोजणी
पेप्से घेऊन ये जा. मला म्हणा तिच्या इला वाढदिवस, गौरवच्या वाढदिवसाचा देऊन टाक काहीतरी. मग बघ तुका टेबल घेऊची गरज नाही, तशी सिस्टीम मी चुलींसाठीच करून ठेवलेली आहे.
डबो काय गो सोनी
येवा येवा, तुमचीच वाट मेल्यानु काही फिरता.
गो तक्कड ये बारकू.
हा तेच घे. <laughs> हे पुष्पाताई आली. हा
मी कशा घासू
काय घासायची? काळी झाली कढई. ही काळी झाल्याशिवाय जेवण होणार की? तू काय करत बघूया री, तुझ्या जीवाच्या मनात तो डावूला दी
मी ढवळते तर तांदूळ
बादला गे
तो तुझ्या वडी नको
ढवळ. <coughs> मगाशी काय सांगत होतं?
बोलतो मग.
मगाशी काय झाला? चौथा आलं कसे
मगाशी चौथा आलं, जेवण नाही झाला म्हणून.
कसे जेवण झाला म्हणजे एवढ्यात हो काय होता?
मग कोणचो नाही कोणाक मेळ आणि बायकांचो झालो खेळ.
ये बाय माझ्या काय बा वाक्य चांगली आहे भारी पुष्पा.
काय गो केलंय? तुका काय वाटला पॉइंट त्याच्याकडे बारीक असत.
कधी तुमचं तांदूळ शिजणार?
वा होय गो आता ढवळला तांदूळ.
पुष्पा ढवळणार भात.
काहीच तो केवढा आणि मी केवढा.
तास सांगत.
गो काय सांगतो
आते ही आमची आते, ही मुंबईसून खास शिकण्यासाठी इली. हा यंदा तिका पॉज गावला.
मग मस्तपैकी मच्छी खायची आहे.
मग ह्यो आता का पुन्हा भात करतास?
ह्या आता कालवण
घे भवारणी.
अरे बाबा भात करूच नको. ह्यो काय ह्यो बघ
टोप सरळ लावलास ना.
हा पाणी काढूया.
प्लॅस्टिकचे तांदूळ इले हो.
हे बघ वर इले.
चाळण खाऊया रे.
असा कसा कोणी सांगले?
हे बघ हे बघ वर
चाळण आणता.
बघूया.
तांदूळ पेवाक लागले काय हे बघू
हे बघ पेटीचे तर हे बघ.
प्लॅस्टिकचे नसतात घे, ते भिजल्यामुळे पेवतात.
अरे नाही रे बाबा,
प्लॅस्टिकचे तांदूळ असे चिकाटले असते, पहिल्या काढातच झाले असते.
प्लास्टिक नसेल ते वितळले असते.
त्यांनी बघल्या ना धगून होते पण नाही प्लास्टिक सारख्या नाही झाला एकदम ह्या झाला.
मग
बघला आम्ही मोबाईल.
ते हे झालेले असतात ना खोके, ते वर येतात.
हा त्यांची व्हॅलिडिटी संपत इलेली असता.
एक किती काढू भया मटण शिजत टाकलेलं आहे.
कधी केलं? पेरून टाकलं काय तू चांगलंच नाही माका.
हा बोडणे बिडणे घातलं सगळं घालून वाटात घालून आता शिजत टाकलेलं आहे.
मग
का बघ
दाखव दाखव. वा, इकडे मटण टाकलेला शिजत.
हा चिकन चिकन म्हणते मटण.
चिकन ग लोकांका सांगलंय मी मोरियेचा मटण, मुशीचा मटण, चिकन चिकनच करून टाकलंस.
मोरियाच्या मटणाक पण चिकनच
तर हे बघा इकडे मासे सौंदाळे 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 पुन्हा दाखवतो. हे बघा कसे आहेत ते, हे बघा
तांदळाचं साग होता.
इकडे पुरियांचा काम. पुरी आहेत की वडे आहेत कुळेकरणी?
पुरिया
पुरे आहेत. हा दोघांनी पीठ मळूचा भारीच काम घेतला.
पुऱ्या करूच्यात वडे नाही,
वडे करू काय होते मटाना म्हटलं.
अगोदर वडेच होते ना रे, 2-3 वर्ष वडेच करीत.
तर मंडळी बघा सगळी जेवणाची आपली गडबड चाललीच बघलास. होय आता नको म्हणू सांगल्यानी बरोबर आहे.
नाही तर का काय माणसं होत मस्त.
इकडे पुरियांचा काम चालू आहे, इकडे मटणाचं काम चालू आहे, माशांचा. मटण का होय तिला शिजता. आणि सगळे आता थोड्या वेळानं मग जेवक वगैरे मंडळी येणार. तुम्ही मागचा एक व्हिडिओ बघितलाच असाल.
कढई तापमान गेली आहे लाटलेली
फवारणीचा आवाज बघा काय हा तो.
अर्धी मर्दी फुगत.
फुगले पुरिये.
आता फुगतो आता जाडी होत बरोबर.
हा
ते बरोबर फुगले.
हा
आमचे नाही फुगत.
हे चांगले फुगले.
त्याच्यात मिश्र होती सांबारा.
तुमच्या काहीतरी पिठात फॉल्ट हा.
पिठात नाही, लाटण्यात फळटा.
लाटण्यात ह्याच्यात
लाटण्यात लाटणार
लाटण्यात पोळ्या कोण कोण पातळ लाटत, कोण कोण जाड लाटत, त्याच्यामुळे ती पुरी फुगत नाही.
लाटण्यात फॉल्टात. त्यांची तकडची लाटणारी बघ जा पद्धतशीर मेळ का भारी केल्यानी त्यांनी. काय मॅडम नाही तर काय त्या घरात काय नाही करीता. पुरी काय केलं? हम्म
मग खाऊ घ्यायच्या ना तेव्हा बक्षा.
हम्म चार पुरिये काढल्या आणि चालीवर जेवण केल्यान त्यांनी. श्रीखंड तरी आणायचा होता देवा.
हा ना जरा पापड आणते मी तुमच्या इकडं.
मी आता जायत नाही, गोवा घेताना आणूक सांगायचा.
असं माझ्या मनात दिलेला पण थंय दाबून ठेवलं.
दाबून बघलं.
श्रीखंड आमचं मनात इल्ला.
होय देवासाठी आणूक काय होता एका भारी होता.
या भो या काय झाला आता भो
माहित का अंगावर अंगावर ना काढ का त्याचे.
दाखवू नको त्याच्या तकडीन.
त्याच्यात अंगा असून काढूचाच लागतो
हे बघा पुरिये फुगत नाहीत त्यामुळे आता अंगावर ना काढूचा लागणार आहे.
काढ घे जामसर कमी
जमजणकरनी काढ घे.
भूतकाळ काढतोय हा.
हा
वाडीतलो
काय तर म्हटलं असत ना, पुरिये तळणाऱ्यांची मुख यांची लाटणाऱ्यांची म्हणायचा काहीतरी.
लाटणाऱ्याची कशा गेल्या गेल्याची भूता काताची कोण,
बघ हिच्याकडे सगळं असतं, हिच्याकडे भारी असतं काय त्या.
गेल्या गेल्याची भूता काताची कोण मेल्याची रानपोराची असली तर चल पुरं फुगवून दे.
<laughs> आत्ता बघ असली असली. अरे भागाने समाधान.
हे भुग्याक ना येडे करण्यासाठी पेप्सी.
मग त्याचा 2 रुपयावर नको ते का 10 रुपये.
गे गरम होता तर मी वारं घालते झाला तरी पण पेप्सी देत नाही.
<laughs> अरे मॅडम या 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 या. काय केलं हे पोटी फुटलात ना येवा. ते पळ हे काय का बसव तळूक बसव बघूया काय तळतात. आता सोडतं तू, तुका सोडूक येतं हे बघ.
मग
डोळ्या सोयीला पाणी आता घेऊ नको आधी.
माकडला पुणग्यात पुरिये सोडता की काय.
अकडे टीम वेगळी आहे, अकडे गट वेगळा, तकडे वेगळा, दोन गट करून टाकलेले आहेत.
अकडे सगळी पाटील गँग की
हो, ही पाटील गँग हा बघ याच्यात फक्त हीच जोईला मधी
त्यांच्यातच
त्यांचीच ते पाहुणे.
या ताट कधी हय हयच काढून ठेवलं. अरे
तुमची पुरी फुगत नाही, त्यांचे फुगत नाही होत म्हणून विचार. माका विचारूक चांगलं नाही होय ना गे.
आमच्याकडे परतूची गरजच नाही, आपणच परततो.
अकडे पुऱ्यांका तेल लावतो, ते तकडे पीठ लावतो, म्हणून त्यांचे फुगत नाही होत.
कोण लावत?
ही तेलाचा मार जास्त करतो.
तेव्हा तेव्हा अरे अकडे ग्रुप मोठो झाला, अकडे टीम वेगळीच हा, अकडे टीम ऐकणारी नाही. काय घे फुगले?
हे हे पापड सारखं झालेलं आहे.
मग तसेच होऊचे असतात ते.
ते आम्ही कॅमेऱ्यावाल्यालाच देणार.
जामसंडकरनिक टेन्शन हिला पुरी फुगत नाही हा. तकडच्यांचे मग कसे काय बरोबर होतं?
तेलात हे करतो.
हा तुम्ही घे
ती तेल लावून
ती तेल लावतात बोटानं गोळ्या. हा तुम्ही पीठ लावतात.
नाही नाही वाटेरच ना.
तेल लावा पुरी एक बघा, माका वाटतं सोडणारा ना पुरी त्याच्या हाताक तेल लावा.
नाही शेवट पेड्यात नेऊन नाही तर येतोय आणि मनालीची चक काढून टाकतोय.
सोडणाऱ्याचे. हा जा जा जा, ताच कर ताच कर ताच कर ताच कर.
यो मगापासून तो गोळा पडलेला ह्योच घेऊन जाय. अशी मनालीची काढली आणि त्याच्यात तोंडात.
जा, जा, जा.
एका एकान उठा आणि स्पर्धा एक कोणची
हा अस्मिता आधी ही सोड.
घे, प्रत्येकाने एक एक द्यावा.
थांबा.
हा, एक एकान घाला.
घे फुगलो.
कान फुगली मग कोणताही पातळ लाटता आणि माझ्या नावावर नाही सांगितलं मग
आता ते तुझ्याच
दोन दोन माणसाही बघा पुरिये सोडतात, पण पुरिये काय फुगत नाहीत. काय झाला काय माहिती. काय हे बघा पुरी जेवणाऱ्यांचो पत्त्या नाही. 9 वाजले तरी 9:30 वैतिले तरी असा काय आला? वाढून घ्यावा.
अहो तशी टाकलं सुद्धा गुण घालतो.
एका नाया माहिती आहे ताब. अगं ऐतेशी ना टाकूची नसता. मी टाकू तुका सोडून एक.
घे गोळ्या करणी एक नंबर.
आता ही करंजी घेऊन जा.
नाही गे भाजणाऱ्यांकाच भाजू घेत नाही. पुरी बघा काय फुगले ते. अकडच्यांची कलमदारी दांडगी आता कडच्यांची या पडली आहे. हा, त्यांच्या अंगार ना काढूची पाळी इलेली. हे बघा कसे पुरिये काढले नाहीत ते बघा. हे बघा एकदम मस्तपैकी यांच्या हातात जादू हा काहीतरी अकडच्यांच्या.
अहो, मग त्यालाच
काय नाही, लाटणाऱ्यावरती जाता. अगे या काय कशी साईज एवढी मोठी हा, एक ये ये एक एवढी.
दोन एकर आणि
व्हिडिओ बघतली आता ती साईज दाखवतोस तू.
देखवतो एक ये एक एवढी आणि एक एवढी.
तोपर्यंत पोटात गेलेले असते कोणाक माहिती होय ना.
आमकाच राहणार ते बाकी काय.
जामसणकरी काय गे तुझं मूड नाही तकडच्या टीम मध्ये तुझं लक्ष नाही लागलो. पुरी फुगली नाही ते बरं अकडे पळाली. ही ए टीम आणि तकडची बी टीम हा. तकडचे गोरे आहेत पुरी कसे ते. आणि बघ अकडचे पुरी
अ दे आणि त्यांना ब दे.
काय देऊ
मार्क.
यावेळेला मोठो व्हिडिओ झालो. विनू गाळी घालणारा माका व्हिडिओ झालो तर तुमच्या हातात तसा काय पण म्हण काकी ते बस सोडल्याने की फुगतात त्यांच्या. हा
आमच्या फुगतो हे बघ फुगले फुगले आता थंय माल नाही तर कॅमेरा मी आमच्या हाताकडे नाव खराब चालू पहिला आकडे हे बघ मी सोडलेले फुगले बघ.
नाही घे
आपलंच मोठे पण सांगतो सगळे.
काय घे काय करतो.
ही पुष्पाच्या गोवासाठी मोदक आणि नेवरी बघ.
हा मग पुष्पासाठी नेवरी आणि मग गोवासाठी मोदक.
मोदक.
सो गो जेव घेणार हा? म्हणजे
बसलो काय दोघांका वाढायचा या.
हा मग जोड्यान बसूया पुन्हा पोसाक.
जोड्यान.
<laughs> मित्रांनो व्हिडिओ खूप मोठंच होणार बघलास अजून जेवची पंगत बिंगत हा ह्यो माका गाळी घालणारा पण यांचे जोकच तसे असतात. तर चला आता पंगत बसत थोड्या वेळात. जेवणाऱ्यांची अजून वाट बघतो कधी येतात कधी येतात. अरे या बघा मोदक आणि करंजी पुष्पाच्या गपचूप गपचूप नेऊन पंकजच्या पुढ्यात वाडा.
हे बघ, हे बघ मोदक हे बघ. मग हे बघ पंक्याक वाढसाठी पंक्याक वाढा ह्यो.
हा अरे हर्षन नंबर लावल्यान बाबा.
हा
बारीकसोच कुकारो मारलेलो हर्षा.
मग किती जणांच्या
साधारण जवळ किती जणांच्या पडलो बघ.
नाही, मी वरच येत होतो तेवढ्यात कोकारो ऐका.
तुमची टीम झाली पुरी आणा बघूया कशी होते.
आधी कोणाचे जास्त झाले ते कळ.
जास्त तो विषयच नाही हा.
जास्त नाही. तू परीक्षक बरोबर नाही तू.
विषय तो नाहीच हा.
गोरे ही काळे बघूचत. गोरे एवढे खास नसत, काळे तरी
असंच आपला काय सांभाळ कर आणि ज्या काय गोष्टी त्या बाजू करो आणि पूर्णपणे ज्या ज्या प्रती नैवेद्य दाखवले ते मान्य करून ह्यांचा काय सांभाळ करून जशापर्यंत राखण दाखवले राखण दाखवले आला ती सुखी ठेव महाराज बाबा.
तर ही बघा इकडे जेवण वाढूक घेतलेला. जेव केलं टायमर इलं रे. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आणि आता पंगत बसली आहे पहिलीच.
काय रे, भारी आला, एक नंबर. हे बोल काय ता पोस्ताचा. हो, शाळेत उद्या जाता. आज जेवलं तर उद्या शाळेत जात नाही तो. भारी आला, एक नंबर.
मी मासे बिशे खायत ना.
तुझा?
मोरयेचा मटण.
काय बरोबर.
बुडी मान घालून.
मोरयेचा मटण ना.
बुडी मान घालून.
त्याबरोबर.
मान घालून.
साहेब आपलं काम भारी करत.
आग्रह करीत राहतात म्हणून ह्या असा पटापट खावता लागता.
पटापट नको, हळूहळू खा.
माझा जवान एवढं.
श्रीखंड हव्या.
चांगले सर, गुलाबजाम माका फक्त बांधवान दी. म्हातारी घराकडे हा म्हणून काय रे.
दाताक लागतील.
मासे बिशे खायत नाही मी जास्त.
छे.
हे आग्रह करतात रे.
बरोबर काय
आमका काय नको रे बाबा, ह्या चालला हे ह्या टाकू नको.
माशाचा हव्या की याचा हवा?
चंदन सानन म्हणून घेतलंय बाहेर, नाही तर घेत नाही.
इकडे आतमध्ये शाकाहारीवाले आहेत सगळे. जेव शाकाहारी कधी झालं तू?
हो. मोरेचा मटण खायत नाही, पावसात खाते आता नाही.
हा, असा सीझन वाईज खातो.
सीझन वाईज खाते, चालत नाही.
काय गो, वाढू घेतलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे पंगत आमची जेवक बसलेली आहे. नंबर लागलो आमचो. तर सगळ्यांनी येवा जेव. तेच घे, वाढ जेवून पळतं का वाढूकला.
सोनू जा, सोनू जा.
ही बघ ती बघ झाली. हा.
पोरगी वाटत आता.
जोरच केलं नाही वाढूचो एकदा सांगल्या बरोबर. तू जेवलं, तू जेवलं. मेन मेन तू हय हय बस.
दी बाय 4-5 पत्रा.
आणि बसाय म्हणाली, थांब जरा आधी.
घे कुवळे करणी. पुरींची टेस्ट काय ती सांगलंच नाही हं.
आता खाल्लं तो पापड होतो कुरकुरे. कुरकुरीत होती ही जरा रुपयातून चाराने.
तुम्हीच वाजलेले असते.
तुम्ही सोडलेले.
गो तुमका मटण वाढूक सांगल्यानंतर सौंदर्य वाढून गेली तिका. तू खाणार नाही माहिती आहेस म्हणून तुका वाढून ठेवलेली ते.
घ्या की बघू तू बाकीचा मला पाणी पिऊन घे.
घे बाय, पाणी कमी पी पण मासे खा. उद्या मिळायचे नाही, वर्षान परत पासवर तेव्हा मिळत.
पुष्पाक पुष्पाक वाढ.
नको.
खा तुम्ही, वाढतंय तुका अगदी बिया नको, किती लागतील तेवढं कमायचे. काय घालू?
टकली नाही टकली. आता शोधित राहा टकले.
चटणी भारी झाली हा.
इथं भैया भैया पातळा पातळा कवळा घालते का? काय मग कसं वाटलं जेवण तुला?
मीठ कमी आहे आणि मटणात हडकू नाही
हडकू गौरव ने खाले
माका एक मगाशी गावले
बघलं. इक भात घेऊन बसले तिका वाडा यार सार तरी ही बा आणले इक वाडा दी जेवण येतो. गव्हाच्या वाटण्याचं मोदक केलेलो तिनं एवढं बिचाऱ्याने केले मोदक खायत को याल.
का पहिले पदार्थ करू
पदार्थ तीन केल्या तिनं एक
योग राजी नाही एवढे सोन्यासारखे पदार्थ खा केलेले.
गोतेचो योग राजी नाही म्हणजे पुष्पान त्याची समजच दिल्यान ना समज देव
नको होती.
गोवा येणारच नाही.
एवढे मंडळी जेव केलं नाही.
अरे सगळी माणसं उठली. तू घे ही पाठी रवली ती ही बघ दुसरी पंगत बसली यांची. काटू गावत नाही त्याका खयचो काढून खयचो नको. तर मंडळी अशा प्रकारे आपला पॉज झालेला जेवण वगैरे मस्तपैकी दणकावून सगळा. आपल्याकडे काय चिकन वगैरे नसतं त्यामुळे मोरी मासे वगैरे असाच असतं मुशी. तर चला तर शिगम्याचो जो आमचो पोसाचो कार्यक्रम तो पार पडलेलो. अजून जेवतात मंडळी बाकीची बरीचशी. मस्त झाला ना जेवणाचा कार्यक्रम पार पडलो.
बाय बाय, पुढच्या वर्षी भेटा, पुढच्या वर्षी भेटा म्हणायची.
आता जेवण
एका टेन्शन इला
भांडी
टेन्शन इला. हा पाटाक पाणी काय घाबरू नको, भरपूर
पाटाक पाण्याची काय काळजी सोडतं. टेन्शन म्हणजे खयचो टोप घासू तर विचारात पडली बारको घासू की
नाही. नाही पहिला तर खुश होतं कसं माहिती आता म्हणू कसं काय गॅसवर करूचा टॉप काय घासूचे नाही.
आज चुलीवर केल्यानी
माझी आयडिया ती.
चुलीवर केल्यामुळे विचारच पडला त्याका.
चुलीवरचं जेवण जेवचा होता
घेऊन देत म्हणा.
मग चुलीवरच्या जेवणात चव ती गॅसवरच्या नाही.
परत मॅडम इकडे या, डोका खांदू नको टोप खांदूचो.
काय
तू घास ना,
तू एवढी मॅडम आहेस होय ना?
तू एवढी दांडगी, आम्ही म्हातारी माणसा.
म्हाताऱ्यानेच काम करूचा.
मग आता तरण्याने करूचा आता म्हाताऱ्यांका बसून तू.
हो तुम्ही म्हणता दांडगी माणसा, मग म्हातारी काय माणसा का फक्त शो साठी बघू
हं?
टोप घास नी मग
ही घराक जाऊ कशी आता काय येऊ जाऊन द्या लवकर, माझी कॅमेऱ्याची बॅटरी संपत इली आहे. माशावर ना काय तर मग
माशावर ना काय नाही बाबा.
मग काय जाऊ म्हण.
माझ्या जिलाला हवी होती भजी, पण भजीवाल्याची मेली आजी. अगं म्हणा अरे रे रे रे, म्हणूनच म्हणते गडग्यात बघू काय मडक्यात बघू, गडग्यात बघू काय मडक्यात बघू, सापडत नाही रे सापडत नाही, सापडत नाही रे सापडत नाही. हो माझ्या जिलाला हवी होती काकडी, पण काकडीवाल्याची शेंडी वाकडी.
अरे रे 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 रे, म्हणूनच म्हणतंय गाडग्यात बघू काय मडक्यात बघू, सापडत नाही रे सापडत नाही हो.
ती मेली काटो अडका.
माझ्या झिलाला हवी होती केळी, पण केळ्यावाल्याची मेली शेळी. अरे रे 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 रे, म्हणूनच म्हणतंय गडग्यात बघू काय मडक्यात बघू, सापडत नाही रे सापडत नाही, सापडत नाही रे सापडत नाही हो.